नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण उन्हाळ्यासाठी खास बडीसोप आणि पुदिन्याचं सरबत बनवणार आहोत. आणि या सरबतात आपण गूळ किंवा साखरेचा वापर न करता खडी साखरेचा वापर करणार आहोत. खडी साखर ही गुणधर्माने थंडच असते, त्यामुळे हे सरबत रिफ्रेशिंग तर होईलच, पण त्याचबरोबर पौष्टिकही असेल. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण कृतीकडे वळूया. सरबत बनवण्यासाठी मी इथे एक वाटी बडीसोप घेतली. तुमच्याजवळ बारीक बडीसोप असेल तर तुम्ही ती घ्या. बारीक बडीसोप चवीने थोडीशी गोड असते. त्याचबरोबर सहा ते सात वेलची घेतली आणि ह्या वेलच्या मी अशा फोडून घेतलेल्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर यात पाणी टाकूया आणि बडीसोप वेलची व्यवस्थित हाताने चोळून चोळून धुवून घेऊया. यातलं मग पाणी आपण सर्व निथळून टाकू, घाण पाणी बाहेर काढून टाकू. अशा पद्धतीने एक ते दोन पाण्याने व्यवस्थित ती धुवून घ्यायची आणि बारीक चाळणीने ते पाणी काढून टाकायचं, म्हणजे व्यवस्थित बडीसोप निथळून घ्यायची. बडीसोप मी दोन पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली. आता यात थोडंसं पाणी टाकूया आणि ही सात ते आठ तास किंवा रात्रभर भिजत ठेवूया यावरती झाकण ठेवून. मी बडीसोप रात्रभर भिजत ठेवली होती, तुम्ही सहा सात तास ठेवली तरी चालेल. आणि तुमच्याजवळ जर गरम वातावरण असेल ना तर तुम्ही दोन तास वरती भिजत ठेवा, त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवली तरी चालेल. बडीसोप भिजून दुप्पट होते. आता ही एका छोट्या मिक्सरच्या भांड्याला आपण दळून घेऊया आणि दळताना आपण जे पाण्यात भिजवलेली होती तेच पाणी आपण वापरू. दोनदा करून बडीसोप दळून घेतली. त्यानंतर एक बॉल घेतला, त्यावरती चाळणी ठेवली, त्यावरती एक कॉटनचा कपडा टाकून घेतला आणि आता जे वाटण करून ठेवलं होतं बडीसोपचं ते गाळून घेऊया व्यवस्थित. कॉटनच्या कपड्यामुळे बडीसोपचे जे थोडेसे काही कण राहिले असतील ना तर ते गाळणात निघून जातील. अशा पद्धतीने आपण सर्व बडीसोपचं वाटण व्यवस्थितपणे गाळून घ्यायचं आणि हाताने असं दाबून सर्व बडीसोपचा रस काढून घ्यायचा. रस व्यवस्थित गाळून झाला की हा जो उरलेला चोथा असतो तो व्यवस्थित एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तो हाताने व्यवस्थित मोकळा करून घेऊ आणि सुकवून घेऊ. हा चोथा किंवा ही पावडर सुकल्यानंतर यात तुम्ही साखर टाका किंवा खडी साखर टाका आणि जेवण झाल्यानंतर बडीसोपसारखं खाल्लं ना तरी छान लागतं. आता गॅसवरती आपण एक पॅन ठेवूया आणि त्यात एक वाटी पाणी टाकूया. त्यात मूठभर पुदिना टाकूया आणि पुदिन्याचा पूर्ण फ्लेवर पाण्यात उतरेपर्यंत व्यवस्थित अगदी पाच सात मिनिट पुदिना पाण्याबरोबर उकळून घेऊया.
आपला पुदिना उकळून पाच ते सात मिनिट झालेले आहेत. पुदिन्याचा पूर्ण अर्क पाण्यात उतरला. आता यातनं हा पुदिना काढून घ्यायचा आणि त्यानंतर जो बडीसोपचा आपण रस बनवला होता ना तो ओतून घ्यायचा आणि तो छानपैकी उकळवून घ्यायचा. त्यानंतर त्यात साखर किंवा गूळ न टाकता आपण इथे खडी साखर घेतलेली आहे. आता ही खडी साखर यात टाकून घेऊया. आपल्याला इथे एक तारी किंवा दोन तारी पाक करायचा नाही, फक्त मधासारखं चिपचिपा करून घ्यायचा. अजून आपली खडीसाखर वितळलेली नाही. खडीसाखर व्यवस्थित वितळून घ्यायची. खडीसाखर व्यवस्थित वितळली गेली की त्यात एक चमचा काळं मीठ टाकून घेऊया. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे पावडर टाकून घेऊया. ही भाजलेल्या जिऱ्यांची पावडर आहे आणि तीसुद्धा व्यवस्थित उकळून घेऊया. यामुळेही आपल्या सरबताची चव खूप वाढते. पाक शिजत ठेवून जवळजवळ दहा मिनिट झालेले आहेत. आता आपल्याला रंग हवा आहे ना हिरवा, त्यासाठी मी फक्त दोन थेंब हिरवा कलर टाकणार आहे. या कलरला कुठलाही फ्लेवर नाही. तुम्हाला हवं असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि दोन मिनिट शिजवून घेऊ. त्यानंतर आपल्या सरबताला छानपैकी चटपटीत टेस्ट येण्यासाठी मी अर्धा लिंबूचा रस पिळून टाकला आहे. तुम्हाला हवं असेल तर टाका लिंबूचा रस, नाही टाकला तरी चालेल. आणि त्यानंतर लगेच गॅस बंद करायचा. इतकी घट्ट कन्सिस्टन्सी हवी, यापेक्षा जास्त नको, कारण थंड झाल्यावर हा सिरप किंवा सरबत अजून जास्त घट्ट होईल. आणि लिंबूच्या रसामुळे सरबताला किंवा सिरपला चटपटीतपणा तर येईलच, पण प्रिझर्वेशनचं सुद्धा काम होईल. म्हणजे आपला सरबत दोन ते तीन महिने आरामशीर फ्रीजमध्ये ठेवला ना तर तो चालेल. आणि सिरप आता थंड झालेला आहे आणि छान दाटसर झालेला आहे, यापेक्षा जास्त दाट नको. आता आपण हा एका काचेच्या बरणीत भरून ठेवूया. आता मी तुम्हाला यापासून सरबत बनवून दाखवते. त्यासाठी मी एका काचेच्या ग्लासात बर्फाचे तुकडे घेतले, त्यात दोन चमचे आपण सिरप ओतूया, नंतर थोडं पाणी टाकूया. आणि तुम्हाला बर्फ नसेल खायचा ना तर त्याऐवजी थंड पाणी घेतलं ना तरी चालेल. त्यामुळे आपलं सरबत अतिशय पौष्टिक आणि हेल्दी होईल.
आता इथे मी काही सब्जाची बिया भिजवून ठेवलेल्या होत्या, त्या टाकून घेऊ आणि पुदिन्याने सजवून घेऊया. जेवण झाल्यानंतर किंवा उन्हातून आल्यानंतर तुम्ही हा एक ग्लास घेतला ना तर उन्हाचा थकवा तर जाईलच जाईल, पण त्याचबरोबर जेवण पचनासही खूप मदत होईल. उन्हाळ्यासाठी रिफ्रेशिंग, पाचक आणि गूळ साखरेचा वापर न करता आपण इथे खडी साखर वापरलेली आहे, त्यामुळे सुपर हेल्दी असं ड्रिंक तयार झालेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या मस्त रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.